गाइस, हम जा रहे थे, हमें दिखा एक लाईव्ह ऍक्सिडेंट. तर मित्रांनो, आज पेपर आहे 3 वाजता. आम्ही निघलो वर्धेले. याचा पेपर बी ना आहे तरी याला घेऊन आलो बिना कामानं. आता याचा प्रश्न आहे का मी 5 वाजेपर्यंत थांबू कुठं एवढं उन्हात अनात. हा दुर्गेश आला आपल्यासोबत. दुर्गेश, काही म्हणायचं आहे का रे?
एवढे ऊन आहे बा आता तू.
अरे बहुत ओळखीचे आहे वर्धेले आपल्या, भेटून येते कोणी मित्र मित्र.
पहिचान मोठा आहे म्हणजे, पण उन्हातच झालं ना बिचाऱ्याला. काळं करत आणत आहो मी. पहिले सावाला पांढरा आणत आहे, लवकर काळा पडते. तर आता भेटू आपण वर्धेत. तर आता ऊन बहुत होती, पेपर 3चा आहे, तर 2च वाजले, तर आम्ही आलो डीमार्टमध्ये. आहे ना अंशू? काय म्हणते का दुर्गेश?
हो, चाल ना, अंदर येऊन काय घेऊ.
अंदर हवा आहे, एसी विसी, तर म्हणलं आता डीमार्टमध्ये थांबाव. दुर्गेश भाऊले फ्लेवर नाही आवडला का ना?
प्युअर बी आहे.
तर अंशून आता हे घेतली कार आपली. अंशू म्हणते आज पेपर आहे तुझ्या, आता घेऊन जा. ये देख अपनी कार.
अब देख इसको खोल के.
ये बा, आपल्या जमान्यात हे नाही भेटत होतं. अंशू म्हणते आज पेपर आहे तर घेऊन घे म्हणते. गिफ्ट पेपर आहे तर. पण मला कम्प्युटरवर पेपर आहे, याचं का करू मला नाही समजत आहे.
कॅन्सल.
तो डीमार्टमध्ये थंडी हवा खायला, बट आम्ही खा प्याचं सामान घेतला. यानं परफ्यूम घेतला म्हणते, हे यानं बी घेतला. म्हणजे म्हणते गरमी बहुत आहे म्हणते, तर आपण मारत राहू म्हणते दिवसभर. ठीक आहे म्हणलं. तर आमचा पेपर झाला आहे, याचा बी झाला आहे. हे बसून आहे इथं दुकानात.
होतं का नाही?
हा.
एका फोनमध्ये दोस्त येऊन जाईन भाई, थांबून आहो का नाही?
आला. तुला काही म्हणायचं आहे का बे? नाही, हॅपी आहे. ह्या याचा बी पेपर होता, यानं 15 मिनिटात सोडवला का ना? हिनं 10 मिनिटात सोडवला.
गेला कसा पेपर?
पेपर चांगला गेला भाई.
चांगला गेला ना?
पेपर चांगला गेला. दुर्गेश भाऊ आला आपला पेपर सोडून. अंशू, का म्हणायचं आहे तुला?
पेपर कसा गेला मग?
हार्ड गेला भाई.
बहुत हार्ड म्हणजे काही नवीन तर लिहिलं असं तुला पेपरात?
कसा गेला? पुरा आउट ऑफ गेला.
पेपर लिहायचा नव्हता आणि आपल्याला कॉम्प्युटरवर सोडवायचा होता. चांगला गेला पेपर. याले फक्त याले लागले 20 मिनिट. आमचा 2 तासाचा पेपर होता. 20 मिनिटं, 10 मिनिटं मी सोडवला, त्याला लागले होते 15 मिनिटं. इथं आलो मी वर्धेले पेपर सोडवाले, तर अप्प्याचा बी पेपर होता. अप्प्यानं सांगितलं नाही, भाऊचा बी पेपर होता. अप्प्यानं धोका दिला आम्हाला. अप्प्यानं काल सांगितलं पाहिजे होतं का माया बी पेपर आहे, तर अप्प्या अचानक भेटला. अप्प्या, तुला काय म्हणायचं आहे?
मला नाही म्हणायचे भाई.
अप्प्या धोका देते, धोकेबाज पोरगा आहे हा.
कसा गेला आपला पेपर?
हा, कसा गेला पेपर?
चांगला की गेला.
हा.
पेपर एकच होता.
हा.
तुमच्या स्किल.
कायचा होता? नापास झाला होता का तू?
नापास नाही झालतो.
हा, मग कसा?
ते का म्हणते बा, याच्या पेपराले की आलतो ना भाई, पेपर वेपरची तारीख नाही बोलत आपण.
हा, झालं का होतं मग?
झाले.
तर याच्यावाला नापासवाला पेपर होता, यावाला नापास झाला होता, तर याच्या री एक्झामचा पेपर होता. नापास झाला होता ना तू?
बॅकलॉगच्या.
सांग ना बे.
नापास की नाही गेलो ना रे भाई.
नापास नाही झाले तो, कोणीच नापास नाही झालं. फक्त पेपर
थोडी अडचण आलती म्हणून पेपराला गेलो नाही होतं म्हणून.
असा काहीतरी सीन झाला होता ते. आहे ना रे?
हा.
तबे साला पेपराला नाही गेला तर नापासच होते ना ते. आहे का नाही?
म्हणायचं काय?
म्हणजे मला लोकांना सांगायचं आहे का अप्प्या नापास झालं होतं बा.
तर इथं कोणीच नाही, नापास झालं होतं.
काही विषय नाही.
हे आमची मजाक चालू आहे. तर आता आम्ही भेटतो हिंगणघाटात. नापास व्हायच्या खुशीत आईस्क्रीम पार्टी दिली. आईस्क्रीम नाही एवढीशीच राहिली. आता आठवलं दुर्ग्या. अप्प्या, किती रुपयाचं झालं आईस्क्रीम का बे?
मी येतो इकडं नागपूरला.
आपल्या बाई नागपूरला गेला होता म्हणते. आपल्या बाईचा पेपर झाला आहे. आयुष भाईचे बांधलो. हा, जोरात बोल. आयुष भाईचे बांधलो म्हणते. आता आम्ही चाललो हिंगणघाटचे. हिंगणघाटचे मच्छी करी. अच्छा, तू बाई बोलला बे. बोलला बे, झाले चॅनल होय. हो. दुर्गेश भाई बोल. हा, बोलू दुर्गेश भाई. दुर्गेश भाऊ नाराज आहे. साला आता ना माझ्या व्ह्युअर्स पाहिजे नाही साला. यायचं काही बोलणं राहतच नाही मध्ये. हा म्हणते म्हणा त्याले बोल, तू म्हणते म्हणा त्याले बोल. काही तर बोला. आयुष भाई, आपके हालचाल क्या है?
गाइस, हम जा रहे थे, हमें दिखा एक लाइव एक्सीडेंट. लाइव एक्सीडेंट हमारे सामने हुआ है अभी अभी. ये अंकल बैठे हैं.
<laughs> आ गए मेरी मौत का तमाशा देखने. अब मुझे लटका देंगे, जुबान ऐसी बाहर आएगी, आंखें बाहर आएगी.